येणेरे परिसरातील लाईटचा जो प्रॉब्लेम होता, त्या लाईटच्या प्रॉब्लेमबाबत आम्ही मंचरे साहेबांकडे आलो होतो. आज त्यांची सुट्टी आहे, ते बाहेर वसूलला गेले होते. तेव्हा त्यांच्याबरोबर फोनवरून आमचं बोलणं झालं. तेव्हा जरा आमच्यामध्ये मतैक्य न होता मतभेद झाले का बा, मग साहेब असे का बोलतात? कारण आम्ही दाद कुणाकडे मागायची? मग आम्ही बांगर साहेबांना फोन केला, आम्ही आशाताईंना फोन केला, आम्ही शरददादांना फोन केला. नंतर मंचरे साहेबांनी तिकडून वेळ काढून ते इथं आले, आम्हाला फोन करून बोलवलं. आमच्या ज्या ज्या काही त्रुटी होत्या, ज्या काही अडचणी होत्या, त्या सगळ्या ऐकून त्यांनी त्या सगळ्या त्रुटी दूर करण्याचं काम केलं. सिंगल फेज लाईट सोडलेली आहे. बाकी काही ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी त्या 2-3 दिवसामध्ये त्या क्लिअर करतील, असं सगळं आमचं शांततेने सगळ्यांचं बोलणं झालं. शेजारी सरपंच आहेत, अमोलजी आहेत, उपसरपंच जितू भाऊ आहेत, ग्रामस्थ आहेत काय, आणि आम्ही सगळ्यांनी मिळून मंचरे साहेबांनी सगळ्यांना योग्य ते मार्गदर्शन केले. आणि मंचरे साहेबांना पुन्हा एकदा विनंती केली का बा, कोणी जरी आलं काय, तुमचा स्वभाव जरी कडक असला, काम करणारी माणसं कडक असतात, त्यामुळे स्वभावाने कडक असतात, पण मग असं कुणावर सर्वसामान्यांना न्याय द्यायचं काम करा, नाही तर सर्वसामान्य घाबरून सुद्धा इथे यायचं नाही काय. तर म्हटले माझा स्वभाव तेवढा काय कडक नाही आहे, परंतु मी म्हटलं तुम्ही कार्यतत्परता दाखवली. आमच्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचं आम्ही पुनश्च एकदा अभिनंदन करतो आणि असंच त्यांनी तालुक्यातल्या सगळ्या जनतेबरोबर वागावं काय, अशी पुन्हा एकदा विनंती करतो.
आज येणेरे परिसरात मागच्या आठवड्यात 33 kV चा जो सप्लाय आहे तो 33 kV 29 kV मिळत असल्यामुळं जरा कंडक्टर तुटणे किंवा सप्लाय लो व्होल्टेज होणे असे प्रकार झाले होते. आणि त्यात सिंगल फेजिंगला टू फेज सोडल्यामुळं त्या फिडरचा लोड नकळत टू फेजचे जे किट असतं ते वापरून त्याच्यामुळं पंप चालल्यामुळं त्याचा लोड जो 90 ॲम्पियरवर जात होता तो सिंगल फेज सप्लाय दिल्यामुळे 20 ॲम्पियरवर लोड आलेला आहे. शेतकऱ्यांना वेगळ्या पद्धतीनं बाबा कपॅसिटर वगैरे वापरले तर आणखी लोड कमी करता येईल आणि टू फेज म्हणा किंवा सिंगल फेजच्या काळात काही अडचण येणार नाही. थ्री फेजचाही सप्लाय त्यांचा 8 तास सुरळीत मिळू शकेल अशा पद्धतीची कार्यवाही केलेली आहे आणि आता सप्लाय सुरळीत चालू आहे.
येणेरे आपटाळे सेपरेट करायचं काम चालू आहे.
हा, येणेरे आणि आपटाळे जो काय एका 33 kV लाईनवर आहे तर ती 33 kV line आहे पण फॉल्टी असल्यामुळे तो प्रॉब्लेम पेंडिंग होता, तो येत्या फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात तोही सॉल्व्ह केला जाईल.
सरपंच साहेब, जो काय आता तुम्ही इथं या ठिकाणी आलेला आहात आणि आल्यानंतर या ठिकाणी अधिकारी साहेब तुम्हाला काहीतरी वेगळा शब्द बोलले किंवा काय वेडवाकडं बोलले, त्या संदर्भात तुम्ही सर्वजण ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहे. नक्की आता तुमचे मतभेद जे काय होते ते दूर झालेले आहेत का?
प्रथम विषय असा होता का येणेरे आणि परिसरात जो सिंगल फेज लाईट पूर्ण बंद असण्याचा जो प्रकार होत होता तो या ठिकाणी आम्ही अधिकाऱ्यांशी आता सल्लामसलत केली आणि येणेरे जो सिंगल फेजला जो बंद ठेवण्याचा जो इथून मागं जो प्रकार झाला तो आता होणार नाही असं अधिकाऱ्यांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलं आणि आश्वासन न देता तात्काळ कार्यवाही केली आणि येणेरे सिंगल फेजसुद्धा आता चालू झाले. आम्ही त्यांच्याकडून मोटर चालावी ही आमची अजिबात अपेक्षा नाही, परंतु घरगुती लाईट जी बंद होत होती की सिंगल फेज लाईट आल्यानंतर सिंगल फेजमध्ये पूर्ण सप्लाय बंद होत होता, त्यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, ग्रामपंचायत असेल, सर्व गावातील विद्युत पुरवठा पूर्ण बंद होत होता, त्यामुळे लोकांची गैरसोय होत होती. आणि अधिकाऱ्यांना आम्ही ज्यावेळी फोनवर बोललो त्यावेळी थोडेसे मतभेद झाले. आम्ही ठिय्या आंदोलनाचा या ठिकाणी इशारा दिला, परंतु मंचरे साहेबांनी या ठिकाणी तात्काळ दखल घेत आम्ही बांगर साहेबांशी चर्चा केली. बांगर साहेबांनी त्यांना त्या ठिकाणी लगेच तात्काळ हजर राहण्याचे आदेश दिले. या ठिकाणी तालुका प्रमुख आमचे सूर्यकांत ढोले होते, त्यांनी शरददादांशी संपर्क साधला, आम्ही सुद्धा आशाताईंशी संपर्क साधला आणि जो गैरसमज पसरवला होता की वैष्णोधामचा लोड येणेरेवर टाकला हा कुठेही नव्हता, फक्त 8 ट्रान्सफॉर्मरचा विषय आहे. जर तो लोड टिकला नाही तर भविष्यात तो सुद्धा त्या ठिकाणी कमी करण्याचं या ठिकाणी मंचर साहेबांनी आम्हाला आश्वासित केलं आणि वेळोवेळी या ठिकाणी MSCBला सुद्धा ग्राहक म्हणून आम्ही सहकार्य करू आणि MSCBने सुद्धा आम्हाला या ठिकाणी आज जो आमचा प्रश्न होता तो निकाली काढला, त्याबद्दल मी मंचरे साहेब असतील, बांगर साहेब असतील, शरददादा असतील, आशाताई असतील, या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.